खासदार संजय राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीकेची झोड उठवली आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना बालबुद्धीचा नेता म्हणणं हा लोकशाहीचा अपमान असल्याचं राऊत म्हणाले. महायुतीमध्ये कोणीही वाघ नाही तर लांडगे आणि कोल्हे असल्याचा टोला त्यांनी यावेळी लगावला.
तर विरोधी पक्षनेता ज्याला घटनात्मक दर्जा आहे, संविधानिक दर्जा आहे, त्या पदावरील व्यक्तीला पंतप्रधान बालबुद्धी वगैरे म्हणत असतील तर तो त्यांचा अपमान नसून संविधानाच्या त्या पदाचा अपमान आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो की संविधान खतरे में है. या बालबुद्धीच्या नेत्यानं तुम्हाला घाम फोडला लोकसभा निवडणुकीत आणि याच बालबुद्धीच्या नेत्यानं तुमचं बहुमत गमाव गमवायला लाव लावलं. महायुतीमध्ये जे स्वतःला वाघ समजतायत त्यांना वाघाचं जे कातडं आहे ते मोदी शहानी दिलेलं आहे. ते कोल्हे आणि लांडगेच आहेत. मोदी शहानी त्यांना जे वाघाचं कातडं पुरवलेलं आहे त्याच्यामुळे ते वाघासारख्या डरकाळ्या मारत फिरतायत. नोव्हेंबरमध्ये निवडणुका झाल्यावर यांची कातडी आणि यांचे मुखवटे आम्ही ओरबडून काढू.
Zee twenty-four taas.